नंदुरबारच्या Akkalkuwa तालुक्यातील अमली बारी या घाटामध्ये स्कूल बसचा भीषण अपघात झाल्याचं आपण पाहतोय. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी ही बस दोनशे फूट खोल दरीमध्ये कोसळली आहे. यात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय तर अनेक विद्यार्थी गंभीररित्या जखमी झालेत. बसमध्ये मेहुणबारे इथल्या आश्रम शाळेतील हे विद्यार्थी होते. दिवाळीची सुट्टी संपल्याने शाळेची बस विद्यार्थ्यांना घेऊन जात होती आणि यावेळी अपघात झालाय. या बसमध्ये चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी असल्याची माहिती समोर येते आणि त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे.
Akkalkuwa तालुक्यातील आमलीबारी या घाटात जो आहे तो भीषण असा अपघात झालेला आहे. अ, विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी ही जी बस आहे, चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी या बसमध्ये बसले होते आणि अ, आमलीबारीच्या तीव्र वळणावरनं अ, वाहन चालकाचा जो आहे तो ताबा सुटला आणि त्यानंतर वाहन थेट दोनशेहून अधिक फूट खोल दरीमध्ये कोसळलेले आहे. मी सध्या अ, त्याच घटनास्थळी आहे आणि आपण गाडीचा आपण अ, जी ब अपघातग्रस्त बस आहे तिची आपण प- अवस्था पाहू शकतो. अक्षरशः चकनाचूर झालेला आहे. मोठ्या प्रमाणात अ, चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी जे ते यातून प्रवास करत होते. अ, त्यातील एका विद्यार्थ्याचा तो जागीच मृत्यू झालेला आहे, तर चाळीसहून अधिक विद्यार्थी विद्यार्थी जे आहेत ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. विद्यार्थ्यांना तातडीने जवळच्याच Akkalkuwa ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी अ, दाखल करण्यात आले. खरं तर अ, मोठ्या प्रमाणात वाहत विद्यार्थ्यांची वाहतुकी वाहतूक जी आहे ती या बसमधून केली जात होती आणि त्यानंतर आमलीबारीचा जो तीव्र अ, वळण आहे त्या वळणावरनं ही बस बस जी आहे ती थेट दरीत कोसळलेली आहे. तो मोठ्या प्रमाणात अ, विद्यार्थी जे आहेत ते जखमी झालेले आहेत. गाडीचा अक्षरशः चकनाचूर झालेला आहे आणि दोनशेहून अधिक फुटावरनं ही जी बस आहे ती थेट दरीत कोसळल्यामुळे हा मोठा अपघात या ठिकाणी घडलेला आहे. Sagar Nikwade, Saam T V news, Amlibari, Nandurbar.